नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वामींची सेवा करताना, पारायण करताना किंवा कोणत्याही मंत्राचे अनुष्ठान करताना आपल्याला त्रास का होतो? पारायण करताना आपल्याला कोणकोणते त्रास होतात आणि हे त्रास आपल्याला कशामुळे होतात आणि यावर उपाय काय करायचा आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जेव्हा पण आपण स्वामींचे पारायण सुरू करतो तेव्हा काही जणांना झोप येऊ लागते, जांभया येतात, मन लागत नाही, काय वाचतो आहे, कशाला वाचतो आहे असे विचार मनामध्ये येऊ लागतात. काही जणांना एरवी काही त्रास नसतो, पण पारायण सुरू केले की अचानकच ताप येणे, अंगदुखी, डोकेदुखी, पाठदुखी, खोकला असे त्रास होऊ लागतात. पारायण करताना कधीकधी जीभही जड होते आणि उच्चारही पटकन करता येत नाहीत. आपली सकाळची पारायणाची वेळ असते तेव्हा सकाळी उठवलेही जात नाही. आपल्या घरामध्ये भांडणे वाढतात, आपली स्वतःची चिडचिड होते. ज्या देवतेची, स्वामींची आपण सेवा करत आहोत त्यांच्याबद्दलही आपल्याला नकारात्मक विचार मनामध्ये येऊ लागतात. सेवा करताना उत्साहही वाटत नाही, कधी हे पारायण संपणार असे वाटू लागते. सेवेबद्दल मनामध्ये शंका निर्माण होऊ लागते की आपली इच्छा पूर्ण होणार का, आपण हे पारायण कशाला करत आहोत. आपल्या कामामध्ये अचानक अडथळे येऊ लागतात किंवा आपली जी काही आर्थिक, शारीरिक चांगली परिस्थिती असते ती जरा खराब झाल्यासारखी आपल्याला वाटू लागते. पारायण काळामध्ये चक्कर येऊ लागते किंवा अंग जड होते. हे सर्व त्रास आपल्याला कशामुळे होतात? जर तुमच्या घराण्यामध्ये प्रखर पितृदोष असेल तर अशा वेळेला सतत आपल्या घरामध्ये सुतक पडते. यामुळे आपल्या पारायणामध्ये अडथळे निर्माण होतात. रोजच्या रोज कळत न कळत आपल्याकडून अनेक चुका घडत असतात, त्यामुळे त्याचे विविध प्रकारचे दोष आपल्याला लागलेले असतात, याचा आपल्याला त्रास होतो. शिवाय आपले जे काही जन्मोजन्मी जे संचित कर्म असते त्यामुळेही आपल्याला पारायण काळामध्ये त्रास होतो. जर तुमच्या घरामध्ये वास्तुदोष असेल किंवा जिथे तुम्ही पारायणाला बसला आहात त्या ठिकाणी जर काही नकारात्मकता असेल तर अशा वेळेलाही तुम्हाला याचा त्रास होऊ शकतो. जर तुमच्या देवघरामधील देवांच्या मूर्ती या तुटलेल्या असतील, भंगलेल्या असतील किंवा फोटो फाटलेले असतील आणि अशा फोटोंची, मूर्तींची तुम्ही पूजा करत असाल किंवा तुम्ही ज्या ग्रंथाचे पारायण करत आहात तो ग्रंथ जर व्यवस्थित तुम्ही ठेवत नसाल किंवा तो ग्रंथ फाटला असेल आणि त्याचे तुम्ही पारायण करत असाल तर अशा वेळेला त्याचे दोष आपल्याला लागत असतात. माझे सगळे चांगले आहे, माझ्याकडे भरपूर पैसे आहेत, माझे आरोग्यही चांगले आहे, तर कशाला सेवा करावी असे विचारही मनात येत असतील तर त्यामुळे एकतर सेवा केली जात नाही किंवा मनामध्ये कुठेतरी असले विचार असल्यामुळे सेवा सुरू केल्यावर आपल्या अडचणी वाढतात. याशिवाय जर तुम्ही तुमच्या सेवेचा खोटा अभिमान बाळगत असाल, जसे की चार चौघांमध्ये तुम्ही तुमच्या सेवेची वाच्यता करत असाल की मी किती मोठा स्वामी भक्त आहे, मी इतक्या माळी जप करतो, मी सारामृताची इतकी पारायणे करतो, अशा पद्धतीने सेवेमध्ये गर्व, खोटा अभिमान, मीपणा असतो. त्यामुळे जेव्हा पण आपण पारायण करतो तेव्हा तिथे आपल्याला परीक्षा द्यावी लागते. म्हणूनच पारायण काळामध्ये अशा व्यक्तीला त्रास होतो. आम्ही आहो स्वामी भक्त, मिरवू नये लोकात, हे सर्व स्वामी भक्तांनी नेहमी लक्षात ठेवावे. आपण कोणतीही सेवा करत नसतो, स्वामीच आपल्याकडून सर्व काही करवून घेत असतात. त्यामुळे सेवेचा कोणताही खोटा अभिमान कधीही बाळगू नये.
याशिवाय जर तुम्ही तुमचे आसन, तुमची जपमाळ दुसऱ्या व्यक्तीला देत असाल किंवा दुसऱ्या व्यक्तीचे आसन, जपमाळ तुम्ही वापरत असाल तर अशा वेळेलासुद्धा आपल्याला पारायण काळामध्ये त्रास होऊ शकतो. जेव्हा पण आपण आसन घेऊन सेवा करतो तेव्हा आपल्याला आपल्या सेवेची सर्व ऊर्जा आसनामधून मिळत असे, कारण आपण बिना आसन जेव्हा आपण कोणतीही सेवा करतो तेव्हा ती सर्व सेवा भूमिमातेला दान होते असे म्हटले जाते. आणि म्हणूनच तुम्ही तुमचे आसन इतर लोकांना दिले तर तुमची सेवेची ऊर्जा तिथे खर्ची पडते. याशिवाय आपल्या आसनाला कधीही पायाने सरळ करू नये, पाय लावू नये किंवा आपले आसन झटकू नये. सेवा झाल्यानंतर जर तुम्ही आसन झटकत असाल किंवा आपले कपडे झटकत असाल तर अशा वेळेलाही आपली ऊर्जा सर्व निघून जाते आणि म्हणूनच आपल्याला सेवेचे काहीच फळ न मिळाल्यामुळे आपल्याला पारायण करताना कंटाळा येतो. जेव्हा पण आपण पारायण सुरू करतो तेव्हा ग्रंथामधील श्लोक, मंत्र हे आपल्यामधील दोषांवर आघात करत असतात. आपल्यामधील षड्रिपू म्हणजेच काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर यांचा नाश होत असतो. पारायणामुळे आपली मनशुद्धी, शरीरशुद्धी होत असते. आपले दोष, पूर्वकर्म जर जास्त वाईट असेल तर त्याचा थोडा जास्त त्रास जाणवतो आणि आपली सेवा हे दोषांचे निर्मूलन करण्यातच खर्ची होते. दुसऱ्या व्यक्तीचे बघून आपण पारायण करण्याचा अट्टहास करू नये, कारण जर काही आपली पूर्व आध्यात्मिक तयारी नसेल तर अशा वेळेला अचानक केलेला पारायणाचा आपल्याला त्रास होऊ शकतो. त्यामुळेच ज्यांना थोडा अध्यात्माचा अनुभव आहे, जे आधीपासूनच सेवा करतात, ज्यांची कर्म चांगली आहेत, त्यांना पारायण करताना जास्त त्रास होत नाही किंवा त्रासच होत नाही. पारायण करताना आपल्यामधील नकारात्मकता, दोष हे सर्व काही नष्ट होत असतात. त्यामुळे न घाबरता आपल्या सेवेमध्ये सातत्य ठेवावे. त्रास झाल्याने घाबरून जाऊ नये. काहींना त्रास होऊ लागल्याने असे लोक परत कधीही सेवा पारायण करतच नाहीत. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवावी की स्वामीच आपल्याकडून सर्व काही सेवा करवून घेत असतात, आपली कर्मशुद्धी करत असतात. आपले कर्ता आणि करविता हे स्वामीच आहेत. त्यामुळे कोणत्याही शंका कुशंका, भीती मनामध्ये न आणता सेवा पारायण हे करतच राहावे. पारायण करताना आपल्याला त्रास होऊ नये किंवा त्रास जाणवत असेल तर त्यावर काय उपाय करावा? सर्वप्रथम कोणतेही पारायण अनुष्ठान सुरू करण्यापूर्वी जवळच्या एखाद्या स्वामी मंदिरामध्ये जाऊन महाराजांना नारळ, खडीसाखर अर्पण करावी. ते शक्य नसल्यास तुम्ही घरी स्वामींसमोर नारळ अर्पण करू शकता आणि महाराजांना प्रार्थना करावी की महाराजांनी मला शक्ती द्यावी, माझे संरक्षण करावे, मला आशीर्वाद द्यावा आणि आपणच ही पारायणाची सेवा पूर्ण करून घ्यावी. याने आपल्याला स्वामींचे संरक्षक कवच लाभते आणि स्वामींच्या साक्षीने आपली सेवाही पूर्ण होते. पूर्वसंचित जर आपले असेल तर त्यामुळे आपल्याला थोडा त्रास होऊ शकतो, पण त्याची तीव्रता मात्र कमी असते. पारायण करताना आपल्याला पहिले 1-2 दिवस त्रास होऊ शकतो आणि त्यापुढे आपले पारायण नीट पार पडते. कधीकधी स्वामीही आपली परीक्षा बघत असतात की एखादे संकट आल्यानंतर आपला भक्त त्यामधून कसा मार्ग काढतो. त्यामुळे स्वामींवर सर्व काही सोपवून द्यावे आणि आपण आपली सेवा मात्र प्रामाणिकपणे करावी.
याशिवाय तुम्ही पारायण काळामध्ये तारक मंत्राचे तीर्थप्राशन करू शकता. पारायण करताना आपण जी काही अगरबत्ती लावतो त्याची विभूती एखाद्या डबीमध्ये जमा करून ठेवावी. ही विभूती आपल्या कपाळी लावावी आणि घरामध्येही फुंकावी. वाचन करताना मन भरकटत असेल तर आपण आपल्या वाचनावर लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न करावा. थोड्या सरावाने तुम्हाला मनाची एकाग्रता नक्कीच येऊ लागेल. पारायण करताना जर झोप, आळस, कंटाळा येत असेल तर आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल किंवा गोमूत्र एकत्र करावे आणि अशा पाण्याने आंघोळ करावी. पारायण काळातही घरामध्ये सतत गोमूत्र शिंपडत राहावे. वाचन करत असताना जर मनामध्ये नकारात्मक विचार येत असेल तर स्वतःवर थोडेसे गंगाजल किंवा गोमूत्र शिंपडावे. काळे वस्त्र घालून पारायण करू नये. याशिवाय मोकळ्या कपाळी पारायणाला बसू नये. कुंकुमार्चन केलेले कुंकू किंवा अष्टगंध, चंदन यांचा टिळा लावूनच वाचनाला सुरुवात करावी. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आपण किती पारायणे करत आहोत, काय सेवा करत आहोत हे कोणालाही सांगत बसू नये. चार चौघामध्ये आपल्या सेवेचा गाजावाजा कधीही करू नये. याने आपल्या सेवेलाही नजर लागू शकते आणि आपल्या सेवेमध्ये अडथळे निर्माण होतात. पारायण करताना आणि इतर वेळेलाही चांगलेच आचरण ठेवावे, कर्म चांगले ठेवावे हे यासाठीच सांगितले जाते जेणेकरून आपली पारायणाची सेवा करून साठवलेले पुण्य हे फक्त आपले दोष नष्ट करण्यासाठी नाही तर आपल्या कल्याणासाठीही कामी येईल. नाहीतर आपल्या सेवेचा बँक बॅलन्स आयुष्यभर आपले दोष नष्ट करण्यासाठीच खर्च होत राहील. आपण कितीही पारायणे केली तरी त्याचा आपल्याला काहीही उपयोग होणार नाही. पारायण काळामध्ये जर आपल्याला त्रास होत असेल तर न घाबरता, न डगमगता, सेवामध्येच न सोडता स्वामींना मनापासून प्रार्थना करावी की स्वामी महाराज, मला जो काही त्रास होत आहे तो सहन करण्याची मला ताकद द्यावी आणि आपणच माझ्याकडून ही सेवा पूर्ण करून घ्यावी. आपण जर मनापासून सेवा करत असू तर आपला त्रास निश्चितच स्वामी कमी करतात. आजच्या या व्हिडिओमधून आपल्याला कळाले असेल की पारायण करताना आपल्याला का त्रास होतात आणि आपण त्यावर काय उपाय करू शकतो. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास इतर लोकांबरोबरही शेअर करा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.